विजेचा खांब दुसरीकडे शिफ्ट करण्याच्या कामाला मंजुरी देण्यासाठी महावितरणच्या उपकार्यकारी अभियंत्याने 2000ची लाच मागितली असून संबंधित अधिकाऱ्याला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने लाच घेताना रंगेहात पकडले आहे. ही कारवाई सोमवार दिनांक 4 मार्च 2024 रोजी उरळी कांचन येथील महावितरण कार्यालयात करण्यात आली. धम्मपाल हौसाजी पंडित, वयवर्ष 50 असे रंगेहात पकडण्यात आलेल्या उपकार्यकारी अभियंत्याचे नाव आहे. या प्रकरणी 31 वर्षीय ठेकेदाराने एसीबीकडे तक्रार केली होती. एसीबीने दिलेल्या माहितीनुसार तक्रारदार हे सरकारी ठेकेदार आहेत. एका खासगी जमीन मालकाने त्यांच्या सोरतापवाडी येथील जमिनीतील विजेचा खांब दुसरीकडे शिफ्ट करण्यासाठी काम दिले होते. त्या कामाची फाईल महावितरणचे उपकार्यकारी अभियंता धम्मपाल पंडित यांच्याकडे प्रलंबित होती. ती फाईल मंजूर करण्यासाठी पंडित यांनी 2000ची लाच मागितली. याबाबत तक्रारदार यांनी एसीबीकडे तक्रार केल्यानंतर संबंधित अधिकाऱ्याला लाच घेताना रंगेहात पकडण्यात आले आहे. मी Varsha Katekar, Yoddha news, Navi Mumbai.